हॅलो, नमस्कार, welcome, स्वागत आहे आपलं. तेरी भी तो बल्ले बल्ले हो जाएगी, बल्ले बल्ले. बारिश काही ना रुद्र. हॅलो एव्हरीवन, तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? इकडे बघा, आज पावसाने सगळी धूम लावली, धूम. पार त्यांनी असं नको नको केलंय पावसाने. कपडे तर बापरे, कपड्यांचे तर बघायच्या कामच नाही, अवस्थाच बेकार आहे. तुमच्या इकडे कसा आहे पाऊस? नमस्कार, welcome आहे सगळ्यांचं. जाऊ दे आता, जाऊ दे. हॅलो एव्हरीवन, हाय, नमस्कार. हॅलो पट्टा, हेलो जी, हाय, नमस्ते, स्वागत है आपका. हेलो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. चढ़ो. तू अंतर्यामी सबका स्वामी, सबका स्वामी. बारिश. नमो नमः.
हाय, नमस्कार. झालं का जेवण? विकास भुंगर बांडगर. लाईट आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे नाहीये लाईट.
अरे का बरं लागत नाही रे?
का तुला का बरं नाही? एवढी मोठी दोरी तर बापा लावली होती तरी. एवढी मोठी दोरी ती, तिचं वजन केवढं, ती केवढी. हा, येडावानीच करतो सगळं.
मला माहित नाही ना.
काय माहित नाही तुला? मैंने बहुत रोका.
अरे म्हणजे पप्पाकडे असं तीन फोन आहे.
तीन फोन आहे पप्पाकडं.
कंपनी तीन फोन आता होते.
एक तो ना, एक त्या बाबाचा नाही का?
अरे नाना आहे ते माझे.
त्यांचा त्यांना देवाला बिंडोक तू, बिंडोक बिंडोक.
नाना आहे.
तुला कधीच समजावते, तुला समजत नाही.
नाना आहे.
जा तिकडं, बोलू नको माझ्यासोबत, जाय.
नाना आहे. नाना आहे. अरे नाना आहे ना रे. तुला काय समजत नाही?
नमस्कार एव्हरीवन, हॅलो.
तुला काय माहित नाही?
जे कोणी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे मग तुझे पप्पा माझे नाना आहे म्हणजे ते पण नानाच आहे ना.
ए, चहा ठेवत आहे. हो हो मावशी, घे चहा, घे चहा घे, अमृत घे. हॅलो रुपाताई, नमस्कार, हाय, स्वागत आहे तुझं. नमस्कार. झालं का चहा पाणी? काय म्हणतो पाऊस बघ आमच्या इकडे धो धो चालू आहे बाई.
मामा.
दडा दडा पडतोय तो.
नुसता धाडा धाडा धाडान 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 धाडान.
धूम लावली पावसाने धूम. नाही झाला चहा अजून. हो का? इकडे बघ, लाईटीचं तपासणी घरात अंधार बुडूक.
अरे बाबा कट जा, कट जा, हा कट जा.
मला नको पाऊस. घे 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 पाऊस घे. लाईक केलं भागुताई मी. ओके, thank you Rupatai, thank you so much.
Mummy, मला खोलायला मला.
अरे बाबा, त्यांनी नाही रे फिरत रे, त्यांनी नाही फिरत, त्याला सुतळी लागते.
हे बघ, चुकी आहे.
सुतळी ती कशाला तू दोरी खराब करतो?
हा?
ती दोरी कुठे आपण आणलेली? आपण आणलेली दोरी कुठे मला सांग पहिले. नको नको नको, घे ग बाई.
कोणती?
बाई, आमचे तर कपडे एवढे ओले, एवढे ओले, त्या धाकानं की माणसाला असं वाटतंय.
घे. हा, बरोबर झाली.
तुझा झाला का चहा बाबूताई? नाही ग, नाही नाही रुपताई, माझा नाही झाला चहा.
हा.
नाही, माझा नाही झाला. आता एवढा अंधारात कुठं चहा करू?
तिकडं दाखव बरं इथे. किती हात पण हा हा.
तोंडात दिसत नाही ते हातात सोड. तोंडात दिसत नाही त्या घरात एवढा अंधार आहे. ते खिडकी उघड ना. दोरी बांधली मी आज घरामध्ये बघ, अजून कपडे हडकताय.
अरे बाले,
कटाळा आलाय त्या कपड्यांचा. Thank you मावशी, सपोर्ट कमेंट.
अरे बाले.
पुढं वल्ले कपडे ना, अजून बाकीचे बाहेरचे पण कपडे टाकलेले आहे मी तिकडं.
बघितलं मी.
Thank you मावशी, सपोर्ट कमेंट. लवकर आली तू माहेरी जाऊन. हो, मग काय करते जास्त दिवस इकडं माणसाचे पण हाल होतात ना. डोळ्याला लागल बर का. इकडं पण माणसाचे हाल होता ना ग बाई, खाय प्यायचे. आपल्याशिवाय कोण आहे त्यांचं करणार?
हा, असं.
डब्बा ते कपडे धुवायचं हे ते.
रील बनवायची ना, असं ठेवायचं असं. मोबाईल आहे ना, असं टेप लावायचा, पाना बिना फुलं बिलं टाकायचे, रेकॉर्डिंग चालू करते, असं करायचं. आणि एक नाही, एका बॉक्सनी पाणी टाकायचं.
मग असे असे रुद्र किती दिवस सुट्टी आहे मग? त्याची 15 तारखेला शाळा उघडेल.
10-12 आहे अजून दिवस.
10-12 दिवस सुट्टी आहे अजून त्याला. होईलच त्याची शाळा पण लवकरच चालू. तेव्हा आपण खूप चिडचिड ग बाई. या पावसातच सगळी धू एवढं बरं आहे.
टाकल ना
हम्म.
जागा नाहीये का?
तू गेला का? गेला का तू?
जागा नाहीये ना पण रे.
मग कशाला सांगायचं?
सांग ना, जागा नाही.
मग पापड कुरडया आणल्या का? हो, आणल्या ना. सगळे व्हिडिओ टाकलेले आहे मी, सगळ्यांनी व्हिडिओ बघा. पोलीस पाटील हॅलो. बापू मुलशी मुलशी कन्नड.
1, 2, 1, 2,
पावसाचा वैताग आला आहे. हो ना ग बाई, अगं रुपाताई, कपडे सुकत नाहीये एवढे डायरेक्ट त्याच्यामध्ये दिवसभर चिडचिड, हवा सुद्धा नाही त्याच्यात, हवा असेल पूर्ण पाणी झटकून जातो. नंतर घरात टाकता येतात तरी पाणी पडतंय
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
टप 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 टप. पण मे महिना पूर्ण पावसाळाच आहे, पूर्ण मे.
अरे बघा, आता बघा, वन आता हे आता हे
नमस्कार पोलीस दादा. पंखा जर गुतला ना लय मार खाशील तू.
1, 2, 3, 3, 3.
नमस्कार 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 हॅलो. हो ना, या वर्षी सगळं उलट चालू आहे.
हा, बघ रे, बघ. असं.
हम्म. अगं सिन्नरचा बस स्टँड पडला, बस स्टँड. सिन्नरचं बस स्टँड पडलं. नाही ना दादा, माझे 20 दिवस झाले व्हिडिओच नाहीये आणि माझ्या व्हिडिओला जास्त हे पण नाही ना व्ह्यू, त्याच्यामुळे मग पिन येणं थोडं अवघड आहे लवकर, पण येईलच लवकर दादा, नक्की येणार. रुपाताई नमस्कार हो. कोणाचं गुगल पिन? हो ना, बघितलं मी. अख्खा मे महिना पाऊस आहे, अख्खा मे. त्याला काय नाही, त्याला काय नाही म्हणजे व्ह्यू नाही व्ह्यू. आणि 20 दिवस माझ्याकडून व्हिडिओच पडला नाही, कारण की गावी गेले तिकडं व्ह्यूच येऊ द्या, कारण येऊ द्या. ओ हा, मी टाकत असते ना व्हिडिओ, टाकले ना मी, टाकते आता रोज कंटिन्यू. आणि तिकडं कसं आहे, आणि एक तर माझ्या फोनचा आधीच हे प्रॉब्लेम आहे आणि तिच्यात तर चालत नाही. आणि मग आता इकडं घरी आली, इकडं कनेक्शन आहे, तर इकडं एक दिवसामध्ये दोन तीन दोन तीन व्हिडिओ तरी मला पोस्ट करता येतात, पण तिकडं नव्हते करता येत. तर माझ्याकडून तिकडं 20 दिवस एकही व्हिडिओ पडला नाही दादा. तर मी इथं ना नक्की दोन तीन दोन तीन व्हिडिओ पोस्ट करायचा प्रयत्न करेल आणि लवकरच पिन पण प्रयत्न करेल.
उन्हाळा लवकरच गायब झाला, गायब आणि महिनाभर आधीच पाऊस यावर्षी. कारण की यांनी पेरणीच्या टायमाला तर बापरे बघायचंच काम नाही राहणार. नुसतं धूम लावली त्यांनी. काही खरं नाही पुढचं वर्ष 2000 म्हणजे 25च खराबच लागून जाईल बरं का सोळाला रुद्र. जीमेल चेक करायचा. ओके ओके, हा मी कंटिन्यू करते चेक. डॉलर एवढं नाही झाले माझ्या अजून काहीच. माझं पण व्हिडिओ टाकायचं होईना भगुताई.
माझा हाऊस
हा ना का रुपाताई, आणि मी तिकडं होती ना, माझ्या भावाकडं होतं कनेक्शन, तर मी तिकडं 2-3 व्हिडिओ पोस्ट केले.
नाथाय गोविंदा नमो नमः.
आणि तिच्यानंतर मग मी माझ्या बहिणीकडे गेले ना, तर मग तिथं आता कसं ते खेडेगाव असल्यामुळं जास्त रेंजचा प्रॉब्लेम, टावरचं काही नव्हतं तिथं. माझ्या फोनमध्ये जेवढा होता नेट तेवढं, पण मग त्यात पण असं व्हिडिओ पोस्ट नव्हता होत, फक्त तिच्यावरती लाईव्ह चालायची माझी. आणि तिथे छोटे मुलं वगैरे खेळायचे, जास्त आरडाओरडा व्हायचं, मग मी जास्त नाही घ्यायचे, म्हटलं लहान लेकरांचा आवाज चालत नाही. आणि छोटा बहिणीच मुलगा थोडा हे आहे ना, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, मग मी थोडं हेच केलं. पण म्हटलं आता जाऊ दे, आता घरी आली ना, जेवढे व्हिडिओ बनवून आणले ना तेवढे एडिट करून करून लॉंगवाले व्हिडिओ टाकून द्यायचे. बघणारे आपच बघतील. मी पण माहेरी होते, आईला बरं नव्हतं माझ्या. हो ना का, आणि मी पण माझ्या आजीच्या थोड्या हिच्यातच होते, तिलाही बरं नव्हतं, ती पडली होती, तिला त्रास होत होता खूप. जाऊन भेटून आली. आजी आई वडिलांनी केलं हॉस्पिटल, पण मग तर पण परत एकदा आजीचं चेकअप वगैरे आणलं करून. म्हटलं काळजी घे, बरं वाटलं तर सांग, नाही तर मग परत आपण जाऊ म्हटलं. त्या दिवशी मग आले, मग मी इकडे म्हटलं आता घरी गेल्यावर मला चांगले, तरी माझा 20 दिवसाचा गॅप पडला. लग्न पण सुचू देईना काही. जाऊ दे आता, आणि कसं आहे, लग्न कार्य ते हँडल करावेच लागतात ना ग. लग्नाचं कसं आहे, शक्य असेल तर माणूस करतच, पण जावं लागतं, नाही आले गेलं परत. रुपाताई तब्येत ठीक आहे ना? नमस्कार काशी दादा, सॉरी बरं का तुमचं नाव जर नसन घेतलं तर. नमस्कार, welcome आहे तुमचं. झालं का चहा पाणी दादा? मी तर नाही जात बाई कुठं लग्न करायला, माझी सासूबाई ते जात असतात आणि आहे ना उन्हाळ्यामध्ये असतात ना लग्न वगैरे. सासूबाई आहे तोपर्यंत मला काही जायचं काम नाही पुढे. हो काशी दादा, चला चा चा.
रुपा पण माझं पण बराच गॅप गेला खूपच. माझा डायरेक्ट 20 दिवसाचा विचार कर ना तू, तरी त्याच्यात 15 दिवस म्हणतात ना फुल आहे, फुल 15 दिवस माझा गॅप आहे. 15 दिवस तर कुठेच गेला नाही. उलटा माझा वॉच कमी होतोय, कमी होतोय आता माझं वॉच. आता मला कळतंय, पहिले दाखवला 40 आणि आता दाखवते 37, म्हणजे डायरेक्ट 3 दिवसाचा
या.
3 तास कट. चहा झाला का सर्वांचा? दादा माझा नाही झाला, तुमचा झाला का दादाचा? Thank you चहा आणल्याबद्दल सगळ्यांसाठी, thank you so much. आणि घरात एवढा अंधार आहे ना, तर रे घरात एवढा अंधार आहे ना, काही सुचतच नाही डायरेक्ट. माझा मुलगा कुठं उभा आहे, एवढा अंधार आहे घरात, काहीच दिसत नाही डायरेक्ट. आणि त्या अंधारात ते सुचत पण नाही. माझे पण 20 दिवसाचा गेला असेल बघूताई. माझं पण का बाई गॅप पडला म्हणजे आता ती भर कधी भरून निघल. येड्यासारखं काय जे येईल, जे पटल ते टाकायचं, जे मनाला पटल ते. माझं तर रीच पूर्ण डाऊन हे झालं, डाऊन झाली रीच, सब, व्ह्यू, पाहण्याचा कालावधी सगळं डाऊन झालेलं आहे माझं. काहीच हाय नाही आता. काय कस तरी शॉर्ट व्हिडिओ टाकते तर शॉर्ट तर चालू आहे व्यवस्थित हळू, पण लॉंग व्हिडिओ खूप कंडिशन बेकार आहे अजून. आणि ती तिच्यात ही लाईट अशी ये जाय ये जाय करते ना, तिच्यान बी अजून डोकं हे होतं. असं जाऊ दे काही हो, आपण आपले आपले व्हिडिओ टाकायचे, एक दिवस येईल. कोणाचं यश जवळ असतं, कोणाचं यश खूप दूर असतं. माझं पण रेसिपी बनवणं होईना. हो ना, तुझं तर जेवण बनायचं असतं बाई तुला, तेव्हा तुझं कुठेतरी ब्लॉग हे पूर्ण होतो. आणि परत ती तिच्यामध्ये ते स्टोरेज जमा होतं, ते कट करा, नसतं ते मग ते वेळेवर सगळीच गडबड राहते. डिलेट मारू का, शूट करू का, काम आवरू का, जेवण करू का, भांडे हे आवरू का, ते आवरू का, त्याच्यातच नुसतं गणगण होऊन जाते माणसाला.
शूट करू का, भांडे घासू का, अंग धुवू?
ते पाहुणे चालू आहे सध्या लग्नामुळे.
काय मम्मी, शूट करू का, भांडे घासू का, अंग धुवू का, काय करू?
पैसे पाहुणे चालू आहे. हो का? हो ना, ते लग्न करायचं म्हटल्यावर थोडं हेच राहतं. अजून काय चाललं रुपाताई बाकी? तुझा पिन आला आहे ना?
बोला सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ. एकदमच माणसाची तब्येत खराब झाली ना, मग ती खालावतेच, माणसाला चिंताच लागून जाते तब्येतीची.
गोविंदाय नमो नमः.
हो, आला आहे पिन.
गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः.
500 MB संपला माझा.
गोविंदा नमो नमः.
श्री कृष्णाय गोविंदाय नमो नमः.
कृष्णाय वासुदेवाय हर ब्रह्मांड परमात्मदे गोविंदाय गणाशाय गोविंदाय नमो नमः.
गोल गोल फिरत आहे. मी ना थोडं ते इंस्टाकडे गेली होती.
गोविंदाय नमो नमः.
हो, ए आपला विस्ता पाडा म्हणलं.
आ
विस्ता पाडा.
21चा 20, 22चा 40, 23चा 60. हा ना रे, हा. 24चा 80, 25चा 100, 26चा 120, 27चा 140, 28चा 160.